क्वांटिटी चांगली दिली, क्वांटिटी मस्त एवढीच आहे, बेस्ट आहे.
हा, क्वांटिटी बेस्ट आहे आणि सजेस्ट करतो या तुम्ही इकडे, म्हणजे सोसायटीला घेऊन या.
या खरं खरं म्हणजे ए, बघ फोटो काढ माझा, ए.
अंकेश
ये बाबा ये.
इकडे स्ट्रॉबेरी भरपूर झाले ते बघा. आपण जाणार आहोत आतमध्ये. खूप साऱ्या स्ट्रॉबेरी आहेत तिकडे. मळे मळे प्रत्येकाचे मळे आहेत. चला,
1 2 3.
सावकाश सावकाश.
नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आम्ही आलेलो आहोत महाबळेश्वर तापोळा फिरायला. तर आमचा पहिला दिवस आहे तो तापोळ्यामध्ये आहे. तर तापोळ्यामध्ये आम्ही स्टे केला आहे. तर इकडे बुकिंग केलेली आहे आम्ही mahabaleshwar agro Village. तापोळा म्हटलं की एक मिनी काश्मीर आहे आणि इकडे भरपूर सारे ॲग्रो टुरिझमचे भरपूर सारे फार्म हाऊस आहेत, जिथे येऊन तुम्ही मस्त रिलॅक्स होऊ शकतात. निसर्गाच्या सानिध्यामध्ये मस्त तुम्ही इकडे एक दिवस व्यतीत करू शकतात फॅमिलीसोबत आणि तुमच्या एक मेमरी बनतील इकडे. तर हे कोयनेचं बॅकवॉटर आहे, जिकडे सकाळच्या वेळेस मस्त निसर्ग नजारा असतो. प्रवास आमचा झाला रात्री आणि सकाळी मी पोचल्यानंतर आम्ही दुपारचं जेवण करून आता इकडे कयाकिंग करायला आलो आहे. संध्याकाळचं म्हणजे आता वाजले, आता दुपारचे वाजलेत 2:45 आणि वातावरण एवढं भारी झालं ना, तुम्हाला बघा हे असं दृश्य किती भारी वाटतात ना. तर आम्ही कुठे थांबलो होतो, ते लोकेशन कुठे आहे आणि ते नेमकं ठिकाण कोणतं आहे त्याची संपूर्ण माहिती आपण तुम्हाला देणार आजच्या व्हिडिओमध्ये. आणि तुम्हाला पण एक हा व्हिडिओ एक इन्फॉर्मेटिव्ह होईल, म्हणजे तुम्ही कधी याल तुमच्या पूर्ण सोसायटीच्या मेंबर्ससोबत किंवा तुमच्या फॅमिली मेंबर्ससोबत किंवा तुमच्या रिलेटिव्हसोबत, तर तुम्ही ह्या ठिकाणी येऊ शकता. तसे भरपूर सारे फार्म हाऊसेस आहेत, पण त्यातला हा एक आम्ही जिथे आलो तिथे तुम्ही येऊ शकता. पण हा कसा एकदम माहिती आहे का, एकदम ह्या बॅकवॉटरच्या एकदम किनारीच आहे. आमचे रूम कुठे आहे ते पण तुम्हाला दाखवतो. इथेच वरती हे जे दिसतात ना रूम्स, इथेच आपण स्टे केलं आहे. हे 4 रूम आणि वरती अजून एक रूम, 5 रूम घेतलेत आपण.
हो.
दुपारचं जेवण कसं होतं?
एकदम मस्त होतं, छान होतं.
हा, घरगुती.
सगळ्यांनी घरगुती सगळ्यांनी चांगला स्वाद घेतला जेवणाचा, मस्त वाटलं.
हा, चिकन आणि पूर्ण चपाती वगैरे मस्त होतं. आणि आमचे मास्तर आहेत ते पण चाललेत, ते प्रयत्न करतात जायचा, बोटची साफसफाई करतात पहिले. तर इथून आहे ना एक दत्त मंदिर आहे, तिकडे पण आपण जाऊ शकतो. जे बोटिंग करून आपल्याला त्याचे काही चार्जेस पे करायला लागतात, काहीतरी 1000 रुपये आहेत ते. इथून एक अर्धा पाऊण तास लागतो. तिकडे आम्ही मागच्या वेळेस गेलेलो, तर आम्ही 2 वर्षांनी पुन्हा एकदा आलोय तापोळ्यामध्ये. आम्ही अगोदर पण आलो होतो फॅमिलीसोबत, तेव्हा प्रज्ञू लहान होता. आमचे बाकी मेंबर्स सगळे, हे सोसायटीची पिकनिक आली आमची. तुम्हाला बोललो होतो मागच्या व्हिडिओत. हो, कसं वाटलं तुम्हाला इकडे येऊन?
एकदम मस्त निवांत पैकी.
असं एकदम गावच्यासारखं फील येतं ना?
हो, एकदम मस्त वाटतंय.
आणि ऊन नाही काय नाही,
काय नाही काय नाही, उन्हाचा विषयच नाही इथे.
आबूट वातावरण एकदम, पाऊस पडायसारखं वातावरण झालंय.
एकदम मस्त फ्रेश, एकदम फ्रेश वाटतं आल्यासारखं.
आज आपला स्टे आहे इकडे.
हो,
संध्याकाळी मस्त चिल करूया.
Okay okay.
काय जेवणामध्ये? मच्छी.
जेवणामध्ये सध्या फिश आहे.
हा,
सकाळी आम्ही चिकन वगैरे खाल्लं, त्याच्यामुळे का आता दोन दोन टाइम चिकन खाणं व्यवस्थित गरम पडेल, त्याच्यामुळे आम्ही फिश सांगितलंय.
आणि ते पण गोड्या पाण्याची मच्छी, ह्या नदीमधलीच ताजी ताजी मच्छी आणून देणार.
हो, गोड्या पाण्याचे नदीमधले ताजे ताजे खायचे आहेत मस्तपैकी एकदम.
शेकोटी एन्जॉय आहे. हा,
शेकोटी असणार आहे आणि सिक्रेट रूम पण आहे.
हो, सुरुवात राटाच्या पासून चालू होणार आहे.
लॉटरी सिस्टम. नाही नाही, पट्टीचे खेळाडू.
नाही ना, असं नाही वहिनी, वहिनी पण बघा हसायला लागल्या तिकडून मस्त पैकी.
अर्धे मेंबर कुठे गेले, झोपले की काय? ओके, तर चला आपण आहे ना आता इकडे मस्त कायकिंग करूया आणि नंतर रूम वगैरे बघून घ्या कसे आहेत ते.
इकडे प्रज्ञू हे आणि प्रांजू रेडी झाले. तर एकच जाऊ शकतो.
पण एका वेळेस एकच जण जाऊ शकतो, प्रज्ञूला नेतोय मी.
हा, ते सोबत म्हणजे जास्त जण नाही बसू शकत.
कोयनेच्या बॅकवॉटरमध्ये कयाकिंग करण्याची मजा वेगळीच असते. हा अनुभव इथे आल्यानंतर घेतलाच पाहिजे. आमच्या फॅमिलीतल्या मेंबरसोबत, सोसायटीतल्या मेंबरसोबत आम्ही इकडे मनमुराद कयाकिंगचा अनुभव घेतला. सगळ्यांना खूपच आनंद झाला होता. जवळपास अर्धा ते एक तास आम्ही या ठिकाणी कयाकिंग केला. मस्त कयाकिंग केली आम्ही 15-20 मिनिटं, मजा आली. इथला मेन सेफ्टी आहे ते म्हणजे तुमचं सेफ्टी जॅकेट, हे मेन महत्वाचं आहे.
हा, प्रांजू काय बाहेर पडायलाच बघत नाही. चल प्रांजू,
घ्या 1 2 3.
सावकाश सावकाश,
मार, नंतर पुढे जाऊ शकतेस.
तो गेला पुढे.
मार सरळ जाताना दोन्ही मारा, दोन्ही.
सांभाळून सांभाळून. अशी पाण्यात पडल्यावर शिट्टी मारायची, मी इथे आहे इथे आहे, त्यासाठी दिलं नाही ती सेफ्टीसाठी शिट्टी. <laughs> चला.
आमचं दुपारचं जेवण खाऊन झाल्यानंतर, कायाकिंग करून झाल्यानंतर आम्ही मस्त एकदम रिलॅक्स एक तास झोप काढली मस्त. आता वाजलेत 4, 4:15 आणि आम्ही आता चाललो आहे चहा वगैरे पिऊन आता आम्ही स्ट्रॉबेरी मळ्याला भेट द्यायला. त्यानंतर मग आम्ही इकडे जवळपास मार्केटमध्ये फिरू. कुठे जायचं फिरायला आपण?
स्ट्रॉबेरी आहे.
किती खाणार आहेस?
100.
100 डायरेक्ट. आणि घरी किती घेऊन जावे?
100.
100 खायचे ना, 100 घेऊन जायचे. इच्छा होती आमची त्या साईडला ज्या पवनचक्क्या दिसतात ना तिकडे जायचा. सातारा जिल्ह्यामध्ये इकडे भरपूर साऱ्या गोष्टी बघण्यासारख्या आहेत. कास पठार, सज्जनगड आणि सातारा, वाई, पाचगणी इकडचा परिसर. इकडे बघा पवनचक्क्या दिसतात. आम्ही लहानपणी आमची शाळेची सहल आलेली, आम्ही सज्जनगड आणि इकडे गेलेलो पवनचक्क्या बघायला. त्या साईडला भरपूर आहेत काही. आम्ही थांबलो त्या रूमच आहेत. एका रूममध्ये 2 डबल बेड आहेत, 4-4 जण आरामात झोपू शकतात. वरती जाऊया, वरती तुम्हाला दाखवतो लोकेशन. इकडे कॉमन वॉशरूम पण आहे चेंजिंग रूमसाठी. बाबा असं इथे मस्त तुम्हाला कॅरम बोर्ड, चेस बोर्ड आणि इकडे स्पीकर आहेत, माईक आहे, तुम्हाला कराओके म्युझिक वगैरे. या साईडला इकडे जेवणाचं आहे, हे कॅन्टीन आहे. तुम्हाला इकडे कॅफेटेरिया, जेवणाचे सगळे नाश्त्याची सोय इकडे असते. आपल्या गाडीवाल्यांना पहिले उठवा या चाय प्यायला.
एकदम सुस्ती का रे तुम्हाला?
म्हणजे चाय बघ.
मजा केली ना?
मजा केली ठीक आहे, पण आता नवीन अजून मजा करायची आहे.
करायची आता करू आपण.
हे तुमचं सगळं किचन इथूनच ऑपरेट होतं ना?
हो.
आणि सगळं नॉर्मली जेवण वगैरे इथेच सर्व करतात. तर यांचं मोठं सेंट्रल किचन आहे जिथे सगळ्या ऑर्डर इथे घेतात. आणि आपल्याकडे एका स्टेमध्ये Lunch, dinner,
Lunch, dinner, bonfire, kayaking, swimming, breakfast.
okay, Breakfast किती? एक टाइम, दोन टाइम?
एक टाइम.
एक टाइम म्हणजे सकाळी चेक इनचा टाइम काय?
चेकिंग 12चं असतं आणि चेकआउट 10चं असतं.
12 वाजता तुम्ही करू शकता, दुसऱ्या दिवशी 10 वाजता चेकआउट व्हायचं. ओके, तर चला आपल्या एकूण रूम किती? 12 आहेत ना इथे?
हो, 12 रूम.
आत्ता इकडे ह्याच्यावरती पण रूम आहेत ना?
हो, रूम आहे.
ते चेक करूया.
चेक करू.
खाली आहेत किती? 1 2 3 4 आहेत, वरती 2 आहेत, 6. आणि याच्यावरती किती आहेत आपल्या इथे?
6.
6, 12 रूम आहेत एकूण. तर चला, हा इकडे सिटिंग अरेंजमेंट आहे आणि खाली पूर्ण ना अशी सारवलेली जमीन आहे, असं खळं वाटतं गावच्यासारखं खळं आहे. खळ्यात बसलो जेवायला ना मांडवामध्ये. अहो मस्त, बरोबर ना?
बोला. हो बरोबर, मस्त वाटलं.
मांडवात बसल्यासारखं वाटतं ना एकदम फील आहे.
गावासारखं म्हणजे वातावरण फील आहे.
आम्ही थांबलो ते खालचे रूम्स आहेत तसे. आणि इथून व्ह्यू बघा किती मस्त वाटतं ना असं. खूप मोठा एरिया आहे, परिसर खूप मोठा आहे आणि पार्किंगसाठी खूप मोठी जागा आहे. हा बोबो मगासपासून भेटतो आपल्याला. तर आम्ही आलो तर सकाळी इकडेच गाडी लावली होती पार्किंगला. बघा हा पूर्ण परिसर, इकडे वरती पण जागा आहे चांगली. तर ह्या रूम्स आहेत इकडे. मेन आकर्षण इकडचं ते म्हणजे ही एक रूम, ह्या वरती 6 रूम, खाली 4 रूम आहेत आणि स्पेसेस आहे एकदम जागा. आमची ही बघा ही गाडी, ही बस करून आम्ही आलो डायरेक्ट आणि छान आहे लोकेशन. तर तुम्हाला इकडचे एक रूम दाखवतो, बाकीचे रूम बुक आहेत ऑलरेडी. आणि आता तिथे आलेत पर्यटक वगैरे. एकदम जांभ्या चिऱ्याच्या दगडाचं इथे बांधकाम आहे, अशी बाल्कनी आहे पूर्ण. हे बघा इथून पण असं छान व्ह्यू आहे. तर इकडच्या रूम बघूया, इथून तर व्ह्यू भारी वाटतो ना. हे बघा मोठे असे बेड आहेत, प्रीमियम रूम आहे एकदम, मास्टर बेडरूम मोठे अटॅच आहे. वरती पण इंटिरियर छान केलं आहे. 2 2 4 लोक आरामात झोपू शकतात. डबल बेड आहे. हे बघा. आणि बाल्कनी केवढी मोठी दिली आहे बघा, खूप मोठी दिली आहे. आणि इथून असा व्ह्यू आहे, एकदम रिलॅक्स व्हायला. इथे तुम्ही बसून पण मस्त रिलॅक्स होऊ शकतात. रात्रीच्या वेळेस बसून कॉफी, चहा किंवा इथून मस्त चिल आउट पण करू शकतात. मस्त. हे बघा. आणि ही ह्या दोघांची एकच बाल्कनी दिली का? हां, इकडे पण या साईडला बेडरूम आहे, या साईडला पण मोठा असा रूम्स आहेत, त्यामध्ये दोन दोनची अशी अरेंजमेंट दिली आहे, सेम आहे. हे बघा, मोठा स्पेसेस आहे. इथे हे बुकिंग ऑफिस आहे आणि इकडे उत्तेकर साहेब आहेत. नमस्कार साहेब.
सर नमस्कार.
तुमच्या इथे आपण बुकिंग केलेलं आहे, फॅमिली आणि आमच्या सोसायटीतले मेंबर्स आले सगळे. आम्ही आज थांबलो आहे. जेवण पण छान होतं दुपारचं, रात्रीचं आपलं डिनर वगैरे असेल. तर थोडक्यात एक सांगा की आपल्या लोकांना जर इथे बुकिंग करायचं असेल तर कॉन्टॅक्ट नंबर तुम्ही सांगा आणि काय प्राइसिंग असणार आहे रूमची.
नमस्कार सर, पहिल्यांदा तुमचं धन्यवाद.
आपल्या इथं आपण दोन टाईपचे रूम्स आहेत. एक साधे कॅम्पिंग रूम आहेत आणि एक फॅमिली रूम आहेत. कॅम्पिंग रूममध्ये आपण दोन वेळचं जेवण, चहा, नाश्ता, कयाकिंग आणि बाकी सगळ्या ॲक्टिव्हिटी. दोन्हीकडच्या रूममध्ये ॲक्टिव्हिटी सेम आहेत, फक्त आपण चार्जेसमध्ये फरक आहे.
ओके
कॅम्पिंग रूमला आपण एका रूममध्ये चार लोकं ठेवले तर 1200 रुपये एका व्यक्तीला घेतो आणि ते जर कपल असेल तर त्याच्यामध्ये आपण 3600 रुपये घेतो आहे.
ओके हां, अच्छा,
आणि जे वरती आपले जे फॅमिली रूम्स आहेत त्यांना आपण 4600 हे आपले सीझन व्यतिरिक्तचे रेट आहेत. सीझन असेल 4600 कपलला आणि 1500 पर पर्सन आपण चार व्यक्तींसाठी घेतो.
ते किती आहेत कपलला? अच्छा,
आणि ते जर सीझनचा असेल तर मग थोडं आपण 5100 आणि साधारणपणे 1700 ते 1800 रुपये पर पर्सनच्या हिशोबाने आपण ते करत असतो.
ते हे वरचे रूम आपण बघितले ते 6 रूम, हे बघा, हे थोडे प्रीमियम आहेत आणि खालचे आहेत ते कॅम्पिंग ना, तर त्यांचे रेट 1200 पर पर्सन आहे.
हो हो. हो. 1200.
त्यामध्ये 2 टाईमचं डिनर लंच असणार आहे आणि नाश्ता वगैरे असणार आहे आणि कयाकिंग फ्री असणार आहे.
लंच. हो हो. हो सर.
आता बोटिंगने जायचं असेल तर आपल्याला त्याचे चार्जेस वेगळे आहेत आणि जरी वरती बुकिंग केली तरी ते वेगळे चार्जेस लागणार आहेत.
वेगळेच आहेत. हां, इथं मग वेगळे चार्जेस असतात.
आणि रात्रीच्या वेळेस जे आपल्याला बोनफायर आणि आपण ते हे सगळं
हो, म्युझिक वगैरे लावून आपण कॅम्प फायर वगैरे सगळे करत असतो.
त्यामध्येच आहे, इन्क्लूड आहे. Thank you. तुमचा नंबर आपल्याला इकडे सांगा, म्हणजे आपण
9421986262, 9404358703.
ओके ओके, या नंबरवरती तुम्ही बुकिंग करू शकता.
हो, करू शकता.
आणि आपला वेबसाईट वगैरे पण आहे की?
mahabaleshwaragrovillage.com नावाने आपली वेबसाईट आहे आणि श्वेतुतेकर 2004 हा आपला ईमेल ID आहे.
वेबसाईटसुद्धा आहे. अच्छा, @gmail.com.
gmail.com. आपण फेसबुक, इन्स्टा सगळीकडे आहोत आपले.
Okay, thank you साहेब. आता आम्ही जरा वरच्या रूम बघून घेतो जिथे तीन डबल बेड आहेत ना त्यामध्ये, म्हणजे जवळजवळ 6 लोकांचे हे आहे, झोपण्याची व्यवस्था आहे.
Yes sir. हो हो हो. बरोबर सर. Yes sir.
गाडी असली की बरं आहे, कुठे फिरायचा. इकडे बघा, इकडे असे एकत्र कंबाईन केलेत हे बेड ना, 2 बेड एकत्र केलेत हे बघा. तर हे पण कॅम्पिंग रूममध्ये जसे येतात. तर इकडे आहे असा, हे बघा, अटॅच वॉशरूम आहे, इथे पण तुम्हाला बुकिंग करता येईल. सेम इकडे पण तसेच रूम आहे. तर असे एकूण 12 रूम आहे त्यांच्याकडे. असा परिसर आहे, म्हणजे वन डे पिकनिकसाठी एकदम बेस्ट आहे तुम्हाला. दुपारचा 1 तास रेस्ट केल्यानंतर आम्ही चाललो होतो आता संध्याकाळच्या वेळेस स्ट्रॉबेरी मळ्याला भेट द्यायला. सगळे मुलं सगळेजण एक्सायटेड होती स्ट्रॉबेरीच्या मळ्यात जाऊन स्ट्रॉबेरी खाण्यासाठी. आम्ही ज्या ठिकाणी थांबलो त्या ठिकाणापासून जवळच एक स्ट्रॉबेरीचा मळा होता आणि त्या ठिकाणी आम्ही पोहोचलो. इकडे स्ट्रॉबेरी भरपूर झाले ते बघा. आपण जाणार आहोत आतमध्ये, खूप साऱ्या स्ट्रॉबेरी आहेत इकडे. असे तुम्हाला ना प्रत्येकाच्या घरोघरी स्ट्रॉबेरी बघायला मिळते इकडे. मळे मळे प्रत्येकाचे मळे आहेत. चला ते बघा आतमध्ये तिकडे जास्त झालेत. आपल्याला तोडून घ्यायचे असेल तर विकत घ्यायचे आपण.
एक नंबर साईज आहे बघा, फ्रेश स्ट्रॉबेरी. मळ्यामध्ये जाऊन असे प्रकारचे स्ट्रॉबेरी खुटायचे आणि स्वतः घरी घेऊन जायचे, हे तुम्हाला अनुभवायला मिळेल तापोळ्याला येऊन. हे बघा, असे खूप आहेत, मोठा मळा आहे. झेंडूचं पण मस्त झाड फुललं इकडे, खूप आहे स्ट्रॉबेरी इकडे. इकडे याची काळजी पण तेवढीच घ्यायला लागते. हे ॲक्च्युली बाहेरगावचं फळ आहे. आपल्या भारतामध्ये खास करून इकडे महाबळेश्वरमध्ये याचा मोठ्या प्रमाणात शेती केली गेली आणि सक्सेसफुल झाली ती. तिथपासून महाबळेश्वरमधले हे स्ट्रॉबेरी खूप लोकप्रिय आहेत. ही केवढी स्ट्रॉबेरी आहे बघा, बापरे, साईज वगैरे केवढी आहे, फ्रेश आहे. हे घे बघ, हे घे, ते छोटे नाही काढायचे, हे घे, तो छोटा आहे, तो पिकला नाही तो. हा बघ कच्चा आहे बघ, हा बघ तुझ्यासाठी काढला मोठावाला. हा कसा आहे, एवढा मोठा हे, एवढा खाणार तू? खाऊन दाखव कसं आहे, आंबट गोड लागतो तो. कसं आहे, फ्रेश ना?
गोड.
चला तिकडे आपल्याला घरी घेऊन जायचं, आपल्याला ते घेऊन जाऊया थोडे. मुलांनी इथल्या स्ट्रॉबेरी स्वतःच्या हाताने खुटून त्या चाखल्या, त्याचा आस्वाद घेतला. हे कसं माहिती आहे का, गावाला आपल्या कोकणामध्ये स्वतःच्या हाताने आंबे काढून खाल्ल्यासारखा तो त्यांना आनंद होता. 350 रुपये किलो आहे ना इथे?
तुमचे इथनं उचलणार, तिथं ठेवणार, पोरं हात लावणार, काय होणार ते नाही.
350 रुपये किलो आहे. आता आम्ही इथून टेस्टिंगला नेणार आहोत, कारण आम्ही थांबणार आहोत ना उद्यापर्यंत, उद्या सकाळी जाऊ. ही अशी फुलं असतात. हा, आणि बघ असे कोवडेवाले स्ट्रॉबेरी असे येतात.
चला ए जरा सर्व लाईन लावा,
ए चलो शांत.
अर्धा किलोपेक्षा जास्त दिले.
अर्धा किलो इथे आम्ही स्ट्रॉबेरी घेतले आणि हे जाऊन खाणार आहोत आम्ही हॉटेलवरती. इकडेच फिनिश झालेत.
एकदम मस्त.
लाईफ मधला एक्सपिरियन्स आहे. महाबळेश्वरमध्ये येऊन स्वतः स्ट्रॉबेरी काढायचे आणि खायचे. तुम्ही कधी तापोळा फिरायला याल त्यावेळेस इकडच्या निसर्गाचा आनंद घ्या, रिलॅक्स व्हाच, परंतु इकडे जवळपास असलेल्या स्ट्रॉबेरी मळ्याला जरूर भेट द्या. तिथे शेती कशी होते याबद्दलचं जाणून घ्यायला पण मजा येते. कोयन्याचं पात्र दिसतंय, कोयना नदीचं बॅकवॉटर. इथे फोटो काढाय का? इथे उतरूया का जरा? इकडे आम्ही खूप सारे फोटो काढले, रील्स केले, खूप भारी. आणि काळोख पडायला लागलाय, आता निघतोय आम्ही इथून. खूप धमाल मजा आली. स्ट्रॉबेरी मळ्याला भेट देऊन झाल्यानंतर आम्ही तापोळा मार्केटमध्ये जायचं ठरवलं. जाताना रस्त्यामध्ये खूप विहंगम नजारे बघायला मिळाले. मार्केटमध्ये पोचल्यानंतर आम्हाला इकडे काही जुनी व्यापारी दुकानं दिसली. हे एक मार्केट आहे छोटंसं आणि तापोळा हे एक गाव आहे, निसर्गरम्य असं गाव आहे. येथील देवांची मंदिर आहे तिथे आम्ही दर्शन घेतलं आणि सगळ्यांना तिथे खूप चांगलं वाटलं. तिथे पण तापोळ्यामध्ये तशी 2-3 मंदिरं आम्हाला दिसली. त्यातलं एक पद्मावती देवीचं मंदिर, हे ग्रामदैवत असणार यांचं. तापोळा मार्केटला भेट देऊन आल्यानंतर आम्ही सगळेजण मस्त रिलॅक्स झालो होतो आणि त्यानंतर रात्री गाण्यावरती डान्स पण झाला. जेवायच्या अगोदर डान्स झाला.
65 आहे. एक पीस, लेग पीस नाही, बोनलेस.
बोनलेस आहे सगळं.
कुणीही चुकूनही मस्करी करू नये. हा नागोबा खूपच विषारी असून मूडमध्ये असल्यावरच नाचतो, नाहीतर खचकन चावतो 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 चावतो.
जाऊया डबल सीट लाव लाव सीट. कुठली मच्छी हो ही? हो मस्कर मच्छी सांगा.
रहू रहू आमचा रहू पवार.
हा
रोहित पवार.
आमच्या कोपऱ्यातला रूम आहे त्याचा सावळाचा. क्वांटिटी चांगली दिली, क्वांटिटी मस्त एवढीच आहे, बेस्ट आहे.
हा क्वांटिटी बेस्ट आहे आणि सजेस्ट करतो या तुम्ही इकडे, म्हणजे सोसायटीला घेऊन या.
या खरं खरं म्हणजे सोसायटी खरं 2 दिवस मजा घ्या. खरोखर एवढं छान आहे जेवण पण एवढं छान आहे.
हा हा सर्व्हिस कशी आहे?
सकाळचा नाश्ता, सर्व्हिस तर तुम्ही बोलूच नका.
सर्व्हिस आमने सामने, अभी सामना रंगने वाला है.
हे बघ फोटो काढ माझा, ए फोटो काढ.
अंकित ये बाबा ये.
हे बघ मच्छी बघ,
मंगूर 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 मंगूर.
कवरी मोठी आहे बघ, मंगूर कवरी मोठी आहे बघ.
आम्ही आता मस्त इकडे जेवण झाल्यानंतर ना शेकोटी केले.
चला
हे बघा शेकोटी मस्त झाला ना प्लॅन.
एकदम मस्त, एक नंबर.
नाही, जेवण बिवण छान होतं.
तुमची अरेंजमेंट लय भारी.
हा
क्वांटिटी पण चांगली होती.
थोडा मासा स्पेशल होता.
वाजले 11:30, अजून अर्धा तास तरी आपले मस्त शेकोटी घेऊ आपण, बसतो निवांत.
हा नाही जाऊ, तुम्ही गाडीवर झोपतो.
गुड मॉर्निंग, सकाळची वेळ आहे, सूर्योदय झाले. आम्ही सकाळी 5:30ला सुटलोय आणि आता वाजले 7:30 वाजून गेलेत. आम्ही सगळे रेडी झालोय. हे बघा मस्त कडक कडक पाणी, आंघोळी झाल्यात, सगळेजण फ्रेश झालं. आता आमचा नाश्ता वगैरे होईल आणि नंतर आम्ही निघणार आहोत दुसऱ्या दिवसाच्या प्रवासाला. महाबळेश्वर आणि बाकीचे काही स्पॉट आहेत ते आपण कव्हर करणार आहोत, तर तुम्हाला ते बघायला मिळेल आजच्या दिवसामध्ये. हा व्हिडिओमध्ये खास करून आम्ही ना इथे स्टे कुठे केला तो परिसर दाखवला. आम्ही तापोळा मार्केटला गेलो आणि सकाळच्या वेळेस इकडे खूप भारी वाटतं. रात्री आम्ही इथे बसून मस्त पार्टी पण झाली आमची.
नजारे किती मस्त वाटत ना. महाबळेश्वर ॲग्रो विलेज या ठिकाणी आमचा स्टे होता. तुम्हाला इकडे जर यायचं असेल तर त्यांचे बुकिंग नंबर मी देतो आहे, तिकडे या तुम्ही, मस्त स्टे करा. वरचे रूम छान आहेत, हे पण छान आहेत, पण हे थोडे कॅम्पिंग रूम आहेत. तर वरचे आहेत ते थोडे प्रीमियम रूम आहेत, तिथे तुम्ही बुकिंग करू शकता. 1700, 1800, 2000, 2500 असा इकडे रेट आहे. तर आता प्रांजल प्रतिभा रेट झाले, आम्ही नाश्ता करायला जाऊ, नंतर मग आमचा इथून जाणं होणार आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. भेटू अशाच कुठल्या तरी नवीन नवीन व्हिडिओमध्ये. आपण फॅमिलीसोबत पण ट्रिप करत असतो आणि आता मी नवीन वर्षामध्ये तुम्हाला छान ट्रॅव्हल व्हिडिओज पण मी दाखवणार आहे. त्यामध्ये मी सोलो कधी कधी ट्रॅव्हल करेन आणि कधी कधी फॅमिलीसोबत असेल. आणि आत्ता तुम्हाला सगळ्यांना हा व्हिडिओ जेव्हा येईल, माहीत नाही <laughs> न्यू इयरच्या नंतर येईल किंवा न्यू इयर यायच्या अगोदर येईल, तर तुम्हाला सगळ्यांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा, इंग्रजी नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. भेटू पुढच्या वेळी, स्वतःची काळजी घ्या. तोपर्यंत बाय बाय, टाटा, take care.